भोकर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सार्वजनिक शिवजयंती मंडळाच्या वतीनं शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
सर्वप्रथम शहरामध्ये बाईक रॅली काढण्यात आली होती. राजमाता जिजाऊ मासाहेब चौक तामसा रोड पासून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. हजारो मावळे भगवा झेंडा घेऊन मोठ्या उत्साहाने बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. या रॅलीची सांगता छत्रपती शिवाजी महाराज चौक भोकर या ठिकाणी झाली. त्यानंतर हजारो मावळ्यांच्या साक्षीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या जागी प्रतिमा पूजन करून महंत श्री प्रभाकर बाबा कपाटे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. सामूहिक जिजाऊ वंदना गाऊन शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये विविध गावातील शेकडो भजनी मंडळांनी सहभाग नोंदविला होता. यासोबतच ढोल ताशा पथक, बँड पथके, मर्दानी खेळ पथक, आदिवासी नृत्य, <coughs> शिवभक्तीपर गीत वाजवत ही यात्रा काढण्यात आली. तर यावेळी मावळ्यांचा पोशाख परिधान करून शेकडो युवक युवती, लहान बालके पंधरा ते वीस घोड्यांवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोशाखात जिजाऊंच्या वेशभूषेमध्ये तरुणी आल्या होत्या. यावेळी हे सर्वजण उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होते. सार्वजनिक शिवजयंती मंडळाचे अध्यक्ष संदीप कोंडलवार आणि संपूर्ण मंडळ कार्यकर्त्यांच्या भव्य नियोजनाने भोकर शहराला यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. Shubham Nartawar, M C N news, Bhokar, Nanded.